नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. राजकारणात नात्यांपेक्षा मतभेद जास्त महत्त्वाचे ठरतात असं अनेकदा दिसून आलं आहे. मात्र कधीकधी अशी काही क्षण येतात की जिथे राजकारणात झाकून ठेवण्यात आलेली नाती परत एकदा ऊब घेतात. अशीच एक दृश्य ठरली मातोश्रीवर raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची गळाभेट. वाढदिवसाची भेट होती का ही युतीची नांदी होती असं आता विरोधकांच्या मनामध्ये हे प्रश्न निर्माण झाला आहे. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मनसे अध्यक्ष raj thackeray सात वर्षानंतर मातोश्रीवर पोहोचले. केवळ वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला ही भेट झाली का यामागे राजकीय संकेत होते, हे प्रश्न सध्या राजकारणात चर्चेचा विषय आहे आणि विशेष करून विरोधात असलेले eknath shinde, devendra fadnavis, अजित पवार यांच्या मनातील हे प्रश्न. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे raj thackeray तिथं पोहोचल्या पोहोचल्या यानंतर ज्या गोष्टी घडल्या या भेटीचं विशेष आकर्षण म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीत झालेली वीस मिनिटांची चर्चा. या खोलीमध्ये गेल्यावर raj thackeray यांनी बाळासाहेबांच्या आसनाला वंदन केलं. हे दृश्य राजकीयदृष्ट्या जितकं अर्थपूर्ण तितकंच भावनिक देखील होतं. त्या खोलीत जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला आणि व्यंगचित्रांवरील गप्पा देखील रंगल्या. एक काळ असा होता की दोघंही बाळासाहेबांच्या विचारांना विचारांचे प्रेरित होते. आज या विचारांना एकत्र आणण्याची ही पहिली पावलं ठेवण्यात आली असं आता आपल्याला दिसत आहे. या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला एक भावनिक संदेशातनं राजकीय चर्चा देखील बघायला मिळते, ती अशी की उद्धव ठाकरे यांनी raj thackeray यांच्या भेटीवर आनंद द्विगुणित झाला अशी प्रतिक्रिया दिली. दुसरीकडे shivsena नेते संजय राऊत आणि आमदार भास्कर जाधव यांनी या भेटीला युतीची सुरुवात देखील मानलं. दोघांनी न बोलता करून दाखवलं असं म्हणणं म्हणजे एकमेकांबद्दलचा आदर आणि या दोष दोघं गोष्टी एकमेकांशी किती सुसंगत झाल्या असं त्यांनी यावेळेस सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फडणवीसांना ज्यावेळेस या विच यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांच्या प्रतिक्रिया काही वेगळ्याच होत्या. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या भेटीमागे राजकारण शोधण्याची गरज नाही असं देखील म्हटलं. तरी त्यांच्या महाराष्ट्राच्या मनामध्ये काय आहे ते निवडणुकीत दिसेल व सूचक टोला त्यांनी दिला किंवा त्यांनी सांगितलं की हां लोकसभेला पण दिसले, विधानसभेला पण दिसलं, आता लोकांच्या मनामध्ये काय आहे ते दिसेलच. आणि खरंच फडणवीस साहेब ते लोकांच्या मनात काय आहे ते या निवडणुकांमध्ये दिसेल आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला ते दिसणारच आहे. एवढी आशा अपेक्षा महाराष्ट्रातील जनता हे नक्कीच करते. आता ही भेट निव्वळ भावनिक आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक रणनीती हे लवकरच स्पष्ट होणार आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचं raj thackeray यांनी shivsena एकच असल्याचं सांगितलं. म्हणजे बघा, raj thackeray स्वतः म्हटलं की shivsena एकच आहे आणि ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. म्हणजे याच्यावरनं आपल्याला हे समजतंय की युती नक्कीच होणार आहे आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी, ज्या महाराष्ट्रातील जनतेच्या प्रेमापोटी दोघं भाऊ एकत्र आले आणि महाराष्ट्रासाठी काहीतरी वेगळं समीकरण घडवून आणण्यासाठी ही जी काही भेट, ही जे काही समीकरण जुळतंय ते नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेला आवडणार आहे.
भविष्यात काय काय कशा कशा गोष्टी घडून येणार आहेत ते नक्कीच आपण आपल्या चॅनलवर तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. या विषयासाठी नक्कीच लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.